रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शाब्दिकाचे काम नाही येथे. शाब्दिकाला नाही का, एखादा पंडित असेल, होका पंडित शहाणा नाही का, पण त्याला भक्तीचा जिव्हाळा करणं अशक्य आहे. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुढं काय, होका पंडित शहाणा अनेक नाही माझे मना.
पुतळा. अनेक आणखी माझे
शाब्दिकाला तो महिमा कळणं अशक्य आहे. जाऊ द्या, शाब्दिकांचं काय घेऊन बसला. संत महात्मे असं वर्णन करतात, एखाद्या वाऱ्याला थांबवता येईल, आकाशाला पोचता येईल, पवना भालवेल पालान, पायी चढवेल गगन, चंद्रापर्यंत गेलीच माणसं. भूत भविष्य कळवेल वर्तमान. एखाद्याचं भूत काढता येईल, एखाद्याला भूत लावता येईल नाही काय, एखाद्याचं भविष्य सांगता येईल, बघता येईल. भूत भविष्य कळवेल वर्तमान, त्याचं जीवन वर्तमान एखादा अभ्यास करून सांगू शकेल. परी त्या साधूचे न कळे महिमान ग, ऐशी कैशी आणि भेटती ती साधू, ज्यांच्या दर्शने तुटे भवबंधू. असे साधू कशाने भेटतील नाही का, असा महिमा त्यांचा दुर्गम आहे. पण कळतच नाही का? हो, कळतच नाही. आगमालाही कळला नाही, निगमालाही कळला नाही. संताचा महिमा न कळे आगमा निगमा. आगम म्हणजे देव, देवाला कळाला नाही, आणि निगम म्हणजे वेद शास्त्र पुराण यांनाही कळाला नाही. न कळे तो साचार ब्रह्मादिक, त्यांचा महिमा काय
वर्णुनी पाम
न कळे तो साचार ब्रह्मादिक.
ब्रह्मादिका.
म्हणून कळतच नाही का? कळेल, पण तुकोबाराय म्हणतात त्याच्याकरता आपल्याला संत व्हावं लागेल. तरीच महिमान येईल कलो,
तरीच महिमान येईल, तरीच महिमान कळ. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपले, तरीचा महिमान येईल कळो, तरीचा महिमान येईल कळो, तरीचा महिमान येईल कळो. तुका म्हणे गंगे वांदे अंगी व्हावे, तरीचा महिमान कळो येते, तरीचा महिमान कळो येते, तरीचा महिमान येत कळो
संताचा महिमा कळेल, पण त्याकरता काय व्हावं लागेल? आपल्याला संत व्हावं लागेल. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो. असं उदाहरण आहे बघा. एकनाथ महाराजांना गाढवामध्ये देव दिसलाय. प्रसंग सर्वांना विदित आहे. रामेश्वरला कावड घेऊन चालले होते. कुठली? काशीची. अनेक लोक गेलेत, नाथ महाराजही त्यात होते. रामेश्वर फार लांब नव्हता, आता काही 10-5 मिनिटात तिथपर्यंत पोहोचणार होते. पण रस्त्यात एक गाढव एवढं तहानेनं व्याकुळ झालं का त्याला जर आता पाणी नसतं मिळालं तर त्यानं प्राण सोडला असता. रीग लागलेली होती कावड घेऊन जाणाऱ्यांची. सर्वांनी बघितलंय याला पाणी पाजलं तर हे वाचतंय, पण कोणीच त्याला पाणी पाजलं नाही. का पाजलं नाही? काशीहून आणली, किती महिने झाले चालतोय, आणि ती काय गाढवाला पाजायला, ती रामेश्वराला अभिषेक करायला आणली. अनेकांनी बघितलंय, कोणीच पाजलं नाही. पण नाथ महाराज आलेत आणि त्यांनी बघितलंय याला जर पाणी पाजलं तर हे गाढव वाचतंय. आणि त्यांनी गाढवाला बघितलं आणि त्या गाढवात रामेश्वर भगवंताला बघितलंय आणि तिथंच अभिषेक केला आणि गाढवाला पाणी पाजलंय. नाथरायांना गाढवा देव दिसला, याचं कारण नाथ महाराज देवरूप झाले होते. हा त्यातला भाव आहे. आपल्याला गाढवात गाढव दिसतंय, याचं कारण होय नागेश महाराज, याचं कारण आपण अजूक गाढवच आहोत. जोपर्यंत आपल्याला गाढवातला देव दिसत नाही. अहो मुलांना आईबापातला देव दिसना, गाढव तर लांब राहिलंय. सुनांना सासू सासऱ्यातला देव दिसत नाही. काय करता ह्या भक्त्या आणि कशा करता व्रत? 12 वर्ष झाले पंढरपूरची वारी आहे, काय खात त्या वारीला? तिकून आल्या आल्या
माय बापा केवळ काशे, माय बापा केवळ काशे, माय बापा केवळ काशी, I my बाप केवळ काशे,
माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ
तेने न जावे तीर्थासे, तेने न जावे तीर्थासे। माय बाप केवळ कासे, माय बाप केवळ कासे, माय बाप केवळ कासे, माय बाप केवळ कासे।
माय बाप केवळ कासे, माय बाप केवळ कासे, माय बाप केवळ कासे, माय बाप केवळ कासे।
आता तुमचे मायबाप नाहीत, त्यामुळे तुम्ही प्रमाण म्हटलंय. आता ते हयात असते आणि आम्ही जर बघितलं असतो, तुमचं प्रमाण म्हणणं योग्य आहे का सांगता आलं असतं. पण आई नाही बघितल्या, पण 4-2 वर्ष का होत नाही वडिलांचं बघितलो आणि सेवाही बघितलो. विठ्ठल माय बाप केवळ काशी, स्पष्ट बोलतात संत, तर तेने न जावे तीर्थासी. पण आमचं म्हणणं तसं नाही, तीर्थालाही जा, पण यांनाही दैवत समजा. यांना जर काडीमोल किंमत असेल आणि तीर्थयात्रा रोज चालू असेल तर त्या करण्याला काडीमोल किंमत आहे. म्हणून संतांचा महिमा आपण सांगत होतो. नाथरायांना गाढवात देव दिसला, त्याचं कारण नाथ महाराज देवरूप झाले होते. संतांचा महिमा तेव्हाच कळेल का त्या अगोदर आपल्याला संत व्हावं लागेल. तुका म्हणे अंगी व्हावी ते आपण, होईल अंगी देव झाला जो आपण, तयासी हे जन अवघे देव. प्रमाण आहेत बघा, जणी वनी अवघा देव वासनेचा पुसावा ठाव. जणी वनी अवघा देव बघायचा असेल तर पहिले आपल्याला आपल्यातला देव बघावा लागेल.
आणि आपली इंद्रिय सर्व बाहेर आहेत, आपल्याला आपलं काहीच दिसेना अशी म्हण आहे आपल्यामध्ये, प्रगत नाही का, प्रचार आहे त्या गोष्टीचा. स्वतःच्या डोळ्यातलं कुसळ दिसत नाही, नाही का, मुसळ दिसत नाही, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतंय. आपल्या ताटात मुसळ पडलंय, काय तुम्ही काय म्हणता, गाढव. स्वतःच्या ताटात गाढव पडलंय ते दिसेना आणि दुसऱ्याच्या ताटातली माशी दिसते. म्हणून जोपर्यंत आपण आपलं आत्मपरीक्षण करत नाही, आपण कितपत योग्य वागतो, किती खरं बोलतो, किती नीतीनं चालतो, किती नेमानं जीवन जगतोय, आपल्या चुका आपल्याला कळाल्या का समजून घ्यावं आपल्यात बदल झाला. जोपर्यंत आपली चूक आपल्याला कळत नाही आणि आपल्यात बदल होत नाही तोपर्यंत बाकी परमार्थाच्या अनुषंगाने केलेली साधनं कितीही असू द्या ती फेल आहेत. विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून संतांचा महिमा कळण्याकरता तसं संत रूप व्हावं लागेल. संतांचा महिमा दोन प्रकारचा आहे, एक शक्ती महिमा आहे आणि दुसरा स्वरूप महिमा आहे. शक्ती महिमा हा काही विशेष संतांजवळ आपण बघतोय, ज्यांच्या समाधी उत्सवाचा अनुषंगाचा साधून हे कार्य आहे नाही का, ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा. त्या ज्ञानोबारायांचं चरित्र जर आपण बघितलं तर त्यांचा महिमा किती आगाध आहे, शक्ती महिमा. त्यांनी रेडा बोलवला.
विनंती झाली.
आता इथं ओळखीचं कोण नाही माझ्या, नागोराव तुम्हीच.
बापरे, दोघं
<laughs> नाही, दोघं जरा वयोवृद्ध आहेत.
तात्या बर मलाच बोलावं.
<laughs> विठाल विठाल. तुम्ही कधी आला?
पहिलं चला
असं आहे. <laughs> तुमची बायको तुमचं ऐकते?
कवा ऐकते कवा ऐकते.
<laughs> समान केलं पारड. कामाचं तेवढं ऐकते, बिना कामाचं ऐकत नाही असं सांगा की. हा, बायको ऐकना, रेडा कवा ऐकायचा? अहो पोरग ऐकना नाही का? काय ताकद आहे त्या ज्ञानोबारायांची, रेड्याला बोलवलं. कितीही जड असू द्या, चला रेडा एक सजीव प्राणी आहे.
जड मुड उदरीले, जड मुड उदरिले।
जड मूड उदरिले, जड मूड उतरिले.
रेड्या मुखे वेदा बोले, रेड्या मुखी वेद बोले, संत महिमा वर्णो किती, संत महिमा वर्णो किती।
आले मुखे वेद बोले, रेड्या मुखे वेद बोले, संत महिमा वर्णो किती, संत महिमा वर्णो किती।
जड मूळ कसेही असू द्या, त्यांचा उद्धार केला. संत वर्णन करतात, किती म्हणून महिमा वर्णन करूस, संत महिमा वर्णू किती. निर्जीव चालविली भिंती, सजीव बोलला ठीक आहे, पण निर्जीव सुद्धा भिंतीला सुद्धा चालवलं. अशा ज्ञानोबारायांच्या जीवनात कितीतरी महिमे आहेत. मेलेली माणसं जिवंत केली, स्त्रियचा पुरुष केला. जेही निमिष मात्रे देह पालटीला, निमिष मात्रात स्त्रियेचा तो केला पुरुष उभा. वाणीचं तप सांभाळून माझी या सत्यवादाचे तप तप वाचा केली बहुत कल्प, तया फळाचे हिमाद्वीप पातली प्रभू. आणि त्या वाणीतून शब्द निघाले. मेलेली माणसं सच्चिदानंद बाबा असतील आदी करून बरेच इतिहास आहेत. मेलेली माणसं जिवंत केली, हा संतांचा महिमा आहे. ज्ञानोबारायांचा कितीतरी महिमा आपल्याला बघता येईल. चला पुढं नामदेवराय घ्या. नामदेवरायाचा काय महिमा आहे? नाही.
नोहे हा समान महिमा संतांचा, नोहे हा समान महिमा संतांचा, नोहे हा समान महिमा संतांचा, नोहे हा समान महिमा संतांचा,
महिमा संतांचा, समान महिमा संतांचा.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.